असं निसर्गरम्य परिसर, सगळीकडे गर्द झाडी, 100% ग्रीनरी, सुंदरसा कोकणातला हा रस्ता. आणि ह्या ठिकाणीच आहे हे लक्ष्मीनारायण देवस्थान, लक्ष्मीनारायण मंदिर. या पायऱ्यांनी आता आपल्याला खाली उतरायचं आहे. हे देवस्थानसुद्धा कशेळीलाच आहे. कशेळीला आल्यावर kanakaditya म्हणजे सूर्यनारायण मंदिर हे बरेच भाविक पर्यटक बघत असतात, पण इथेच एक सुंदरसं लक्ष्मीनारायण मंदिर आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर जवळजवळ 1000 वर्ष जुनं आहे. पूर्णपणे लाकडाचं काम असलेलं आणि चिरा दगडामध्ये बांधकाम केलेलं हे लक्ष्मीनारायण मंदिर. आपल्याला लक्ष्मीनारायण मंदिराचं दर्शन होतंय. अतिशय सुंदरसा हा परिसर आहे आणि संपूर्ण चिरा दगडामध्ये बांधलेलं हे लक्ष्मीनारायण मंदिर. सभागृह त्याचं पूर्णपणे लाकडी खांबांपासून बनवलेलं आहे. इथली लाकडाची कलाकुसरसुद्धा बघण्यासारखी आहे. दोन स्तंभ, दीपस्तंभ किंवा कोकणामधले जे स्तंभ असतात, जी ह्या कोकणमधल्या मंदिरांची आयडेंटिटी आहे, असे हे स्तंभ आणि त्याच्यावर ध्वज. हे एक छोटंसं मंदिर आहे, यांचं मंदिर. अंधार असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसत नाही, पण इथे मारुतीरायांची एक सुहास्यवदनी मूर्ती आहे. पूर्णपणे लाकडामध्ये याचं सभागृहाचं बांधकाम केलं आहे. छत आहेत आणि कोकणी पद्धतीच्या मंदिरामध्ये जी एक टिपिकल आयडेंटिटी असते त्या या पताका.
अशी अतिशय सुंदर अशी लक्ष्मीनारायणाची मूर्ती. फुलांनी आणि तुळशीच्या पानांनी मूर्ती सजवली आहे. बाहेरच गणपतीची एक छान मूर्ती आहे. पाळणा आणि ह्या अंतराळामध्ये केलेलं हे लाकडी कोरीव काम अतिशय सुंदर असं कोरीव काम आहे. ह्या मंदिराला जवळजवळ 1000 वर्ष पूर्ण झाली. इतकं जुनं मंदिर आहे आणि वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर आहे. मंदिराला जे छत तयार केलेलं आहे ते पूर्णपणे लाकडी असून या लाकडी उत्कृष्ट पद्धतीचं काम करण्यात आलेलं आहे आणि हे लाकडी मंदिर अतिशय भक्कम आहे. चिरा दगड आणि त्याच्यावर छताचं काम मात्र पूर्णपणे लाकडामध्ये केलेलं आहे. जेव्हा मी पहिल्यांदा या मंदिराला भेट द्यायला आलो तेव्हा हे लाकडी काम मला खरंच खूप आकर्षित करून गेलं होतं. पूर्ण मंदिरामध्ये या पद्धतीने लाकडी काम केलं आहे आणि वरती छताची कौलं ती या लाकडावर बसवण्यात आलेली आहेत.
मंदिरातच लक्ष्मीनारायणाबरोबर इथे महादेवाची पण एक पिंडी आहे, त्याचंही दर्शन आपल्याला घेता येतं. महादेवाबरोबर महादेवाचं वाहन असलेला नंदी, आणि जुन्या पद्धतीचा हे एक कोरीव काम केलेला दगड आहे इथे, ज्याच्यावर कीर्तिमुख आपल्याला सुस्पष्ट दिसतं आहे. बाकी ह्या दगडामध्ये काय नक्षी असावी याचा अंदाज घ्यावा लागतो. काही घोड्यावर बसलेले स्वार, धनुर्धारी आणि एक शेषशाहींची विष्णूंची प्रतिमा असावी असा अंदाज वाटतो. जर कोणाला माहिती असेल तर कॉमेंटमध्ये जरूर कळवा. भजन आणि देवाचे उत्सव करण्यासाठी आवश्यक असलेली वाद्ये. अतिशय निसर्गसंपन्न आणि नीरव शांतता असलेलं हे एक कशेळी गावातलं लक्ष्मीनारायणाचं मंदिर. या मंदिरामध्ये शांतता आणि इथलं निसर्गसंपन्नता अनुभवायला जरूर यायला पाहिजे. हे मंदिर तसं अपरिचित आहे, जास्त प्रेक्षकांना भाविकांना हे मंदिर माहीत नाही, त्यामुळे ह्या मंदिराला जरूर भेट द्या. खूपच सुंदर अनुभव येईल याची खात्री आहे मला. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कोकणात एकदा जरूर भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांपर्यंत हा व्हिडिओ जरूर जरूर पोचवा. परत भेटू अशाच एका नवीन मंदिराच्या शोधामध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.